श्री स्वामी समर्थ. तुमचे सोडून गेलेले पार्टनर आता कोणत्या सिच्युएशनमध्ये आहेत किंवा काय भोगत आहेत, काय त्यांची एनर्जी आहे, हे आपण आता बघणार आहोत. त्यांची एनर्जी काय आहे, त्यांची एनर्जी आता काय आहे. एनर्जी त्यांची पण अशी येस, निगेटिव्ह एनर्जी आहे त्यांची. कुणीतरी निगेटिव्ह एनर्जी निगेटिव्हच आहे त्यांच्याकडून तुमच्यासाठी. ते आता तुमच्याबरोबर कधीच रियुनियन करणार आहेत किंवा नाहीत हे सुद्धा दिसत नाही आहे. चीट करत आहेत ते तुमच्यासोबत, खोटं बोलत आहेत. खोटं म्हणजे अप्रतिम खोटं बोलत आहेत. तुम्हाला पावलं पावली फसवत आहेत. तुम्हाला प्रत्येक गोष्टीत प्रत्येक गोष्टी टोलवा टोलवीच्या करत आहेत ते. म्हणजे करूनसुद्धा गेलेले आहेत. म्हणजे जे आत्ता बोलत असतील, म्हणजे एकमेकांचं ज्यांचं ज्यांचं कॉन्टॅक्ट आहे तरीसुद्धा ते किंवा लग्नाचा प्रपोज असेल किंवा काही गोष्टी असतील किंवा कुठंतरी फिरायला जायचं असेल किंवा काही गोष्टी तुमच्याबरोबर सेलिब्रेशन करायचे असतील किंवा काहीही फॅमिली म्हणलं किंवा कोणतीही आपली एनर्जी असेल त्यामध्ये त्यांची एनर्जी असेल ती प्रत्येक गोष्टीत तुम्हाला चीट करतात. प्रत्येक गोष्टीत ते तुमच्यावर, तुम्ही पटकन विश्वास ठेवता त्यांच्या बोलण्यावर, पण ते चीट करतात तुम्हाला, तुमच्या मागोमाग चीट करत असतात ते. एकतर्फी प्रेम तुमच्यावर त्यांचं नाही आहे, एकतर्फी प्रेम तुमचं त्यांच्यावर त्यांचं नाही आहे, तुमच्यावर त्यांचं नाही आहे. तुम्ही हे नातं टिकवण्यासाठी खूप प्रयत्न केला, खूप कष्ट घेतले, खूप मेहनत घेतली, खूप वेळा ट्राय करून बघितलं, खूप खूप म्हणजे खूप चढावड करून घेतली, खूप वाट बघितली. हे नातं आज सुधरल, उद्या सुधरल, परवा सुधरेल, कधीतरी रियुनियन या नात्याचं होईल. पण ते नातं इतकं वाईट आहे की त्यांना म्हणजे ते चीटच आहेत. त्यांचा स्वभावच चीट करण्यासारखा आहे. स्वभावाला औषध नसतं. त्यांच्या स्वभावात चीटरपणा आहे, फसवागिरी आहे. तुम्हाला खोटं बोलत असतात. तुमच्याबरोबर काही गोष्टी एक सोल कनेक्शन असतं, विश्वासाचं जे नातं असतं ते तुमच्याबरोबर ते कधीच ठेवू शकणार नाहीत. आणि ती व्यक्ती इतकी चतुर आहे की ती सहज कुणालाही गंडवू शकते, सहज कुणालाही फसवू शकते. कोणत्याही गोष्टी ती व्यक्ती सहज कुणालाही गुंडाळून त्या व्यक्तीला ती फसवण्यात यशस्वी होते. अशा पद्धतीची ती व्यक्ती आहे. तुमच्या पार्टनरची एनर्जी ही दिसत आहे. तुमची एनर्जी अशी, तुमची फॅमिली खूप हॅपी होती. तुम्हाला दोन मुलंसुद्धा दिसत आहेत किंवा तुमची फॅमिली कंप्लीट होत होती. पण तुमच्या लाईफमध्ये एक थर्ड पार्टीसुद्धा दिसत आहे, जेणेकरून ती तुमच्या आयुष्यात आली, त्याच्यामुळे तुमचं हे सगळं नात्यावर तुमच्या साईड इफेक्ट सगळा झालेला आहे. साईड इफेक्ट सगळा झालेला आहे. तुमचे नातं खूप बिघडण्यात आलेलं आहे. तुमच्या सासरकडच्या लोकांकडून तुमची एनर्जी खूपच डाऊन दिसत आहे. तुम्हाला खूप मनस्ताप दिलेला आहे. लव्ह मॅरेजची पण एनर्जी जास्त दिसत आहे. तुमच्या पार्टनर तुमच्यापेक्षा वयाने खूपच जास्त नाही, पण वयाने लहान आहेत, हे सुद्धा मला एनर्जी दिसत आहे. तुमच्यापेक्षा वयाने लहान आहेत. लव्ह मॅरेज बरेच जणांचे झाले, 3 वर्ष झालेले आहे कुणाकुणाचे लव्ह मॅरेज होऊन. चौथं वर्ष सुरूसुद्धा असेल किंवा 3.5-4 वर्षसुद्धा झाले असतील. आणि कोण प्रेग्नन्सीसाठी सुद्धा ट्राय करत आहे ह्या एनर्जीमध्ये, हे सुद्धा पिक होत आहे. जास्त एनर्जी IVFसाठी सुद्धा दिसत आहे. जे कोणी IVFसाठी ट्राय करत आहे, रिलेशन चांगलं होत नसेल किंवा रिलेशन म्हणजे प्रेग्नेन्सी कन्सिव्ह झाल्यानंतर कदाचित हे नातं रियुनियनमध्ये बदलेल असं त्यांची भावना आहे. म्हणून त्यांना वाटत आहे की मला IVF करायची गरज लागली तर चालेल, पण मी ते सुद्धा करायला तयार आहे हे नातं टिकवण्यासाठी. पण तुम्ही कितीही प्रयत्न केला, हे बघा प्रयत्न किती आहेत, कितीही तुम्ही प्रयत्न केला, कितीही जीवाचा आकांत केला, कितीही सगळं तुम्ही हे हवं आहे म्हणला, फॅमिली पाहिजे आहे, सगळा संसार पाहिजे आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत, सासर माहेर सगळ्या गोष्टी तुम्ही जरी त्रास स्वतःला करून घेतला तरीसुद्धा तो व्यक्ती, वैयक्तिक व्यक्ती, तो स्वतःची मेंटॅलिटी त्याची इतकी चतुर्बुद्धी आहे की तो तुम्ही काही जरी केला तरी तो व्यक्ती कधीच सुधरू शकणार नाही आहे. मेंटॅलिटीच त्याची तशी आहे. त्याच्या रक्तगुणच तो आहे की तो त्यातून ती एनर्जीच त्याची आहे की चतुर्बुद्ध्या समोरच्याला फास्टपणे कधी गंडवेल, कधी तो त्याची फसवणूक करेल, कधी तुम्हाला फसवेल, हे तुमचं तुम्हालाच कळत नाही आहे की हे असं कसं झालं, मला हे कसं फसवलं, हे सुद्धा तुम्हाला कधी कधी समजतंसुद्धा. तुम्हाला इतकं त्राससुद्धा दिलेला आहे, खूप वेळा त्रास दिलेला आहे, खूप वेळा तुम्हाला वेदना दिलेल्या आहे. तुम्हाला माहितीसुद्धा आहे की तो पार्टनर कसा आहे, किती वेळा तुमच्या मागोमाग तुमच्या पाठीवर घाव करत असतो, तुम्हाला त्रास देत असतो, तरीसुद्धा तुम्हाला तोच हवा असतो. पण ती एनर्जी रॉंग आहे. तुमच्या भविष्यात तो व्यक्ती सुधरू शकणार नाही आहे, कारण तुम्ही त्या व्यक्तीच्या मागे लागून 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 स्वतःला इतकं बांधून टाकलेलं आहे की स्वतः जगायचं विसरून गेलेलं आहे. डोळ्यावर पट्टी बांधल्यासारखे एकच विचार करत बसलेला आहात की माझा पार्टनर, माझा संसार, माझी मुलं, माझं सगळं कसं होणार, माझं हे ते कसं होणार, सगळा संसाराचाच विचार तुमच्या डोक्यात आहे. पण त्या त्या व्यक्तीला ह्या तुमच्या ह्या ह्या रडगाण्याचं तुमच्या त्याला काहीच पडलेलं नाही आहे. तो त्याच्या आयुष्यामध्ये खूप सुखी आहे.
प्लस त्याच्या आयुष्यात अबंडन्स जास्त दिसत आहे. त्याचं जास्त लक्ष त्याच्या अबंडन्सवरती आहे, पैशावरती आहे, प्रॉपर्टीवरती आहे, त्याच्या ग्रोथवरती आहे, त्याच्या स्वतःच्या पर्सनॅलिटीवर जास्त तो भर देत आहे, ग्रोथ देत आहे. त्या बाजूला त्या ठिकाणी तो ग्रोथ देत आहे. तुमच्याकडे त्याचं लक्ष नाही आहे. तो तुम्हाला क्षणात गोड बोलतो, क्षणात तुमच्यावर चिडचिड करत असतो, क्षणात तुमच्यावर फसवणूक करू शकत असतो, तासात क्षणातच तो बदलत असतो. पण त्याच्याकडे जे हवं आहे ते सगळं आहे. तुमची त्याला थोडीसुद्धा गरज नाही आहे. इतपत त्याच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत त्याच्याकडे. त्यामुळे तुम्ही जे त्याच्यासाठी मागे लागत आहात किंवा ते त्या संसारासाठी, त्या सगळ्या गोष्टीसाठी मागे लागत आहात त्याच्या, किंवा त्या आशा अपेक्षा त्याच्याकडून धरत आहात, त्याला त्या व्यक्तीला तुमची गरज नाही. तुम्ही स्वतःमध्ये राहा, तुम्ही स्वतः खूप खुश राहा, तुमच्या आयुष्यातल्या काही गोष्टी जगा. स्वतःसाठी, त्या व्यक्तीसाठी जे तुमचं आयुष्य लाईफ खराब करून घेत आहात ते पूर्णपणे बंद करून टाका. दुसरी गोष्ट, तुम्ही हे सगळं करत असताना श्री स्वामी समर्थ किंवा दत्त महाराजांची सेवा करत आहात किंवा सेवेकरी आहात हे सुद्धा इथं दिसत आहे. आणि स्वतः स्वामी समर्थ तुम्हाला यातून बाहेर काढणार आहेत. आणि हे एनर्जी तुम्हाला दिलेली आहे सगळी, हे परमेश्वराने, दत्त महाराजांनी, स्वामी समर्थांनी तुमच्या आयुष्यात दिलेली आहे. कारण ह्या व्यक्तीचा खरा चेहरा तुम्हाला लवकरात लवकर कळावा आणि तुम्ही या नात्यातून लवकरात लवकर बाहेर पडावं किंवा तुम्ही स्वतःसाठी एक ही एनर्जीमध्ये हा व्यक्ती जो ह्या एनर्जीमध्ये सध्या आहे, या एनर्जीमध्ये हा व्यक्ती जो आहे ना तुमचा पार्टनर, त्याच्याकडे सगळे अबंडन्स आहेत. त्यामुळे त्याला तुमची जितकी गरज हवी तितकी या व्यक्तीला तुमची गरज आत्ता वाटत नाही किंवा भासत नाही आहे. वेळ दिला दिला, नाही दिला नाही दिला, तुमच्या वाचून त्याचं काही तटत नाही आहे. त्याच्या आयुष्यातला जो गोल आहे त्याने तो बरोबर आखून ठेवलेला आहे. त्यामुळे त्याला असं काहीच फरक पडत नाही की तुम्ही असावं किंवा नसावं, तुम्ही दुःखी आहात, तुम्ही त्रासलेले आहात, तुम्हाला टाईम दिला पाहिजे, तुम्हाला वेळ दिला पाहिजे, नात्याची गरज काय आहे हे समजलं पाहिजे, असं सुद्धा त्यांना वाटत नाही आहे. पण डेथ होणार आहे या गोष्टींची, या सगळ्याची डेथ होणार आहे. ह्या सगळ्यांवर एक सगळ्यांची एक डेथ होऊन एक नवीन लाईफ सुरू होण्यासारखं दिसत आहे. डेथ होणार आहे, झालेली आहे किंवा होणार आहे, पण डेथ ही नक्की आहे. किंवा तुम्ही मला तर असं दिसत आहे की यात 1 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष ह्या एनर्जीमध्ये तुम्ही त्यांना सोडूनसुद्धा दिलेलं आहे.
त्याच्या घरच्यांनी तुम्हाला त्रास देऊन घराच्या बाहेरसुद्धा काढलेलं आहे, असं सुद्धा एनर्जी दिसत आहे. त्यांनी इतकं वाईट कृत्य तुमच्यासोबत केलेलं आहे की त्या या इगोस्टिक इतका माणूस, तो चतुर माणूस तुमच्यासोबत इतका वाईट वागणूक दिली आहे तुम्हाला की तुम्ही त्या एनर्जीमधून तुम्ही तुमची दोन लेकरं, तुम्हाला मारहाणसुद्धा करून त्या लेकरांना तुमच्यापासून हिसकावून घेऊन तुम्हाला त्यांच्यापासून लांब केलेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये त्याच्या घरचे आणि त्याचे तुमचे पार्टनर ते सुद्धा सामील आहेत. राक्षसाची वृत्ती तुमच्यासोबत करून तुम्हाला या सगळ्या कांडातून बाहेर काढून तुम्हाला लाथाडून बाहेर काढलं आहे असं सुद्धा दिसत आहे. ज्यांची ज्यांची एनर्जी ही आहे त्यांनी ही एनर्जी पिक करा. आणि ज्यांना ज्यांना असं वाटत आहे की मी प्रेग्नेंट झाल्यानंतर किंवा प्रेग्नेन्सी माझी कमतरता आहे माझ्या संसारात म्हणून हे नातं कुठंतरी खचलेलं आहे असं जरी वाटत असेल तर त्यांनीसुद्धा हे नातं पुढं नेण्यासाठी काही हरकत नाही. जर त्यांचा त्यांच्या पार्टनरवर आणि त्यांच्या पार्टनरचा त्यांच्यावर जर पूर्ण कॉन्फिडन्स असेल तर नक्कीच तुमच्या या लाईफमध्ये रियुनियन होऊ शकते. यस म्हणून कार्ड आहे हे ह्यासाठी. स्वामी समर्थांची इच्छा असेल कदाचित की हे झाल्यानंतर कदाचित तुमच्या आयुष्यात एक पॉझिटिव्ह एनर्जी येऊ शकते. पण काही गोष्टींमध्ये तर मला असं जास्त एनर्जी हीच दिसत आहे. जवळजवळ 1 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष या कालावधीमध्ये तुम्हाला ह्या लोकांनी हाकलवून दिलेलं आहे. ही तुमची दोन मुलंसुद्धा तुमच्यापासून हिसकावून घेतलेली आहेत. तुम्हाला इतकं वाईट एनर्जी दिलेली आहे की तुम्हाला त्या तिकडच्या लोकांनी ते नातं तुटावं, परत कधीच रियुनियन झालं नाही पाहिजे असं सुद्धा एनर्जी केलेली आहे. 6 वर्ष, 5 वर्ष, 1 वर्ष ह्या एनर्जीमध्ये जास्त करून 5 आणि 6, 6, 5 वर्ष, 6 वर्ष ही एनर्जी जास्त दिसत आहे. आणि खूप दिवसापूर्वी केलेली एनर्जी तुमच्यावर निगेटिव्ह एनर्जी टाकलेली आहे, बंधन केलेलं आहे तुमच्यावर. त्यामुळे काय झालेलं आहे, बंधन केल्यामुळे त्या व्यक्तीची एनर्जी पूर्णतः तुमच्यापासून बदललेली आहे. तुमची मुलंसुद्धा तुमच्यापासून तोडून टाकलेली आहेत. इतकी वाईट एनर्जी त्यांनी तुमच्यावर टाकलेली आहे. वाईट आहे त्यांची ही एनर्जी. तुमची आत्ताची एनर्जी आहे ती खूप वाईट आहे. तुम्ही त्या एनर्जीमध्ये होता होईल तेवढं बाहेर पडलेलंच योग्य राहील, कारण या नात्यात राहण्यापेक्षा स्वतंत्र आयुष्य जगलेलं कधीही चांगलं असतं. स्वतःचं आयुष्य काय 10 वेळा कोणी आपल्याला ओंजळीत देत नाही. आपलं आयुष्य एकदाच मिळत असते लाईफ जगण्यासाठी. ते आपण भरभरून आनंदाने जगा, कशाला दुसऱ्यासाठी रडत बसा. त्या व्यक्तीला आपली गरज नाही आहे. तो व्यक्ती स्वतःच्या लाईफमध्ये खूप खुश असताना, आपल्याला इग्नोर करत असताना आपण का त्या व्यक्तीच्या मागं लागावं असं मला तरी वाटत आहे. आणि एनर्जी ही तेच दिसत आहे. तो खूप इगोस्टिक व्यक्ती आहे, चतुर व्यक्ती आहे. तुम्हाला सहज चुना लावतो, सहज सहज चुना लावतो. आणि जेव्हा त्याला गरज आहे, जेव्हा त्याला गरज असते तेव्हा तो एका गरीब गाईसारखा तुमच्यापर्यंत असतं पण येत असतो. तुम्हाला तुमचा स्वभाव त्यांना माहीत झालेला आहे. गरीब गाईसारखं तुमच्याजवळ आल्यानंतर त्याला असं वाटत असतं की आता मग ही व्यक्ती माझ्या पुढे जाऊ शकत नाही. त्याची गरज भागल्यानंतर तो त्याच्या मनाचा राजी, अशीच त्याची एनर्जी आहे. एनर्जी जर पिक झाली असेल तर नक्की कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत अपलोड होऊन जाईल. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.